नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज नऊ जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी जोरदार तर काही भागांमध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढू शकतो, थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणाचा जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे त्या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. यामध्ये आता राजापूर आणि या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळेल. हलका ते मध्यम पाऊस सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी सर्वाधिक पावसाचा जोर या परिसरामध्ये राहण्याची शक्यता. रत्नागिरी, कोडोली, सांगली, कराड, विटा या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. किनारपट्टी लगतच्या भागामध्ये सर्वदूर पावसाला पोषक वातावरण आहे. इकडे थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात आहे. ठिकठिकाणी सर्वदूर पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. चिपळूण, गोरेगाव तसेच उत्तर कोकण, मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता तालवड, तालवडचा उत्तरी परिसर, अंबाला, कन्नड, इकडं नांदगाव, तसेच इकडं मालागाव, नांद्रे, चाळीसगाव, मालेगाव या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी पावसाचा जोर आहे. काही भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची या परिसरामध्ये शक्यता. नाशिक विभागामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सर्वदूर आहे. पूर्व भागामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे. अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. मध्यम पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. हलक्या सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. पुणे विभागामध्ये दुपारनंतर काही प परिसरामध्ये पाऊ वातावरणात बदल होणार आहे. संध्याकाळपर्यंत जोर वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग, सांगली, सांगलीचा आसपासचा परिसर, कोल्हापूर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या कोकणालगतच्या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये जोर थोडा जास्त आहे. पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता.
मराठवाड्यात दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो दुपारनंतर अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. काही परिसरामध्ये सर्वदूर असे ठिकठिकाणी हलक्या पावसाला, हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील आज रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे. दुपारनंतर हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे, परंतु रात्री मध्यरात्री जोरदार पाऊस काही काही भागामध्ये अमरावती विभागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता वाशिम, यवतमाळमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती आणि अकोल्यामध्ये देखील हलका मध्यम भाग बदलत किंवा तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. संध्याकाळ रात्री मध्यरात्रीनंतर जे काही अमरावती विभागामध्ये वातावरण आहे हेच वातावरण पूर्व उत्तर दिशेकडे सरकत जाणार आहे. त्यामुळे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये रात्री मध्यरात्री काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर नागपूर विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. काही काही भागामध्ये नागपूर विभागामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण आहे. रिमझिम पाऊस काही काही भागामध्ये सर्वदूर काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.